नमस्कार सगळ्यांना, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे ब्लॉग येत असतात, तर तुम्ही माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा. जसे आतापर्यंत करत आलात आपल्या दोन्ही चॅनलला, तसेच चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. काही लोक वाईट पण आहेत, काही लोक चांगली पण आहेत आणि मला वेळ भेटत नाही, त्यामुळे मी लाईव्ह घेत पण नाही, लाईव्ह येत नाही. पण माझे ब्लॉग येत जातात, 5 मिनिटाचे, 5 मिनिटाचे, 10 मिनिटाचे असे येत असतात. आणि व्हिडिओ तर येतच असतात माझे. 2-3 दिवस नव्हते आले, 2 दिवस, कारण की मी प्रॉब्लेम सांगितला होता. माझ्या दिराची तब्येत खूप सिरियस होते. मी 2 दिवस त्यांच्या म्हणजे त्यांना हॉस्पिटलला नेत होतो. आम्ही सगळे घरचे होते, माझी नणंद, माझे जाऊ, दीर, मोठ्या नंदेचा मुलगा वगैरे, आम्ही सगळी फॅमिली, आम्ही सगळे हॉस्पिटलला होतो. त्यामुळे 2 दिवस काय ब्लॉग आले नाही आणि ब्लॉग काय टाकता येत नव्हते एवढ्या वाईट कंडिशनमध्ये, बरोबर की नाही? पळापळ धावपळ चालूच आहे. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीला की मला मणक्याचं काय गादी सरकले का गॅप आहे, ते काय मला मी अजून एक्सरे काढले नाही आहेत, पण लवकरच काढणार आहे. जरा खर्चाचा खूप खूप प्रॉब्लेम चालू आहे माझा. खर्च खूप होत चालला आहे, काय नाही काहीतरी खर्च. आता दिवाळीचा खर्च आला, दसरा आल्यानंतर दिवाळी चालू झाली, दिवाळी झाल्यानंतर कोण नाही कोणतरी आजारीच पडतंय किंवा काय होतंय काय होतंय, ही सगळी धावपळ चालूच आहे. त्यामुळं मला माझ्याकडं लक्ष देता येत नाही आहे. पण आपले व्हिडिओ येत जातील, व्हिडिओला आपल्या लाईक कमेंट्स करा, सबस्क्राईब करा चॅनल. तुमच्या ह्या गरीब बहिणीला सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. मला व्हिडिओ लाईव्ह घ्यायला काय वेळच नाही आहे, त्यामुळे मी ब्लॉग टाकते. आणि लाईव्ह घेऊन पण काहीच फायदा नाही आहे. लाईव्हने काही सबस्क्राईबर वाढत नाही आहेत, काहीच नाही, काहीच नाही. जेवढे आपण ब्लॉग टाकून सबस्क्राईबर वाढतात तेवढे लाईव्हने वाढतच नाही आहे सबस्क्रायबर, बरं का. कारण की आपले डेलीचे ब्लॉग येत असतात, तर लोक डेली वाट बघत असतात आपल्या ब्लॉगचे आणि डेली बघत असतात. लाईव्ह कसं आपण लाईव्ह घेतो, लोकांचा टायमिंग नसतं, आपला टायमिंग नसतं आहे. कामधंदा करणारे लोक सगळंच टाकून आपली लाईव्ह बघायला येऊ शकत नाही. पण एक विश्रांती करत असताना थोडंफार माणूस मोबाईल हातात घेतो आणि बघत असतो व्हिडिओ किंवा थोडं ब्लॉग वगैरे बघत असतो 5-10 मिनिटाचे. तर प्रत्येकाला वेळ भेटतच नाही. दिवसभर कामाधंद्याची माणसं असतात, संध्याकाळी येऊन आल्यावर थकतात. आणि तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का सांगा. आमच्याकडे 2-3 दिवस झाले वातावरण एवढा गच्च गच्च झालं आहे, पूर्ण ऊन नाही काय नाही. आणि काल रात्रभर पाऊस चालू होता. तुमच्याकडे आहे का सांगा. बघा आता मे महिन्यात पाऊस चालू झाला आहे, तर आत्तापर्यंत पाऊसच चालू आहे. बघितलं का, आत्तापर्यंत पाऊसच चालू आहे.
आणि लाईव्ह पण घेत नाही म्हणजे कसं ते येतात, आपण एवढं चांगल्या मूडमध्ये जातो, बोलतो, आपण सगळ्यांसाठी चांगले मनोरंजन करतो आणि काही लोकं येतात आणि आपलं मूड ऑफ करून टाकतात. काहीतरी वाईट कमेंट्स करून, काहीतरी घाण कमेंट्स करून, म्हणजे मग आपलं पण माइंड हे होतं. मग त्यापेक्षा नकोच, मी ठरवलं आहे लाईव्ह घेणारच नाही. जेव्हा मला वाटेल महिन्याने 2 महिन्याने तेव्हा मी लाईव्ह घेईन, पण सध्या तरी मी लाईव्ह नाहीच आहे, घेणारच नाही आहे बरं का. जास्तीत जास्त मला माझ्या मुलांकडं, माझ्या संसाराकडं, माझ्या घरादाराकडं मला लक्ष द्यायचं आहे. फक्त व्हिडिओ येत जातील, आपले ब्लॉग येत जातील. आपल्या व्हिडिओला, ब्लॉगला आपल्या चांगलं सगळ्यांनी सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. मी काही वाईट नाही, आता माझ्या घरच्यांना पण मला समजलं आहे. मी मेन म्हणजे ना, माणूस जो फटकन बोलतो त्याच्या मनात काहीच नसतं, एवढं लक्षात ठेवा बरं का. पण जो बोलत नाही, काय नाही, शांत असतो, त्याच्या मनात खूप काही शिजत असतं, एवढं लक्षात ठेवा. माझं मन मोकळं आहे, मी मन मोकळेपणाने बोलते बरं का. जे काय आहे ते मनात कोणतीही गोष्ट ठेवत नाही. फक्त एवढंच की मला फालतूगिरी अजिबात पटत नाही बरं का. प्रेम करावं माणसाने तर एकावरतीच करावं, हजार जणांवरती प्रेम करतं त्याला प्रेम म्हणत नाही, ते तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. प्रेम करा, तुम्हाला करायचं आहे प्रेम तर करा, पण एका व्यक्तीवरच करा आणि शेवटपर्यंत करा. मला ते लाईव्हवरती येऊन ते फालतूगिरी केलं वगैरे असं तसं ते मला अजिबात पहिल्यापासून पटत नाही. आज मला बाकीचे आता नवीन आले त्यांना काय माहीत नाही, पण माझे जुने लोकं आहेत त्यांना माझा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. माझी पहिल्यापासून लाईव्ह कशी असायची आणि काय, माझे व्हिडिओ पण चांगले आहेत, व्हिडिओ पण माझ्या फालतू नाही आहेत. आणि मेन म्हणजे मीच नाही, कारण की लोकं कसं आहेत माहिती आहे, लोकं स्वतः तशी आहेत म्हणून त्यांच्या नजरेत पण ती मी वाईटच दिसणार. मीच काय, समोरची व्यक्ती कुठलीही वाईट दिसणार. समोरची व्यक्ती जर वाईट असेल ना, त्यांना सगळ्या लोकं वाईटच दिसणार, कारण की कावीळ झालेल्या माणसाला अख्खं जग पिवळं दिसतं, तसं असतं बरं का. तर सगळ्यांना बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय बाय.